शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था परभणी ITIला गोंधळ महर्षी राजारामबापू कदम यांचे नाव दिल्याबद्दल शासनाचे निर्णयाचे मोठ्या उत्साहात स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. तत्कालीन पालकमंत्री संजयजी बनसोडे व परभणीचे प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था परभणी ITIला गोंधळ महर्षी राजारामबापू कदम यांचे नाव देण्यासाठी अथक प्रयत्न करून गोंधळी समाजाला न्याय मिळवून दिल्याबद्दल गोंधळी समाज व कलावंताच्या वतीने गोंधळ महर्षी राजारामबापू कदम यांच्या निवासस्थानी प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून मिठाईचे वाटप व आतिषबाजी व ढोल ताशाच्या गजरात या निर्णयाचे स्वागत करून भैयासाहेब यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन इंद्रजित बामणे यांनी केले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.